जगाच्या इतिहासात एकही लढाईने हारणाऱ्या योद्ध्यांपैकी एक म्हणजे पेशवा बाजीराव. मराठ्यांच्या इतिहासामध्ये गनिमी कावा हे तत्व जास्त वापरलेले दिसते, पण मराठे मैदानी लढाई पण जिंकू शकतात हा खरा विश्वास बाजीराव पेशव्यांनी उत्पन्न केला. त्यांच्या वीस वर्षाच्या कारकिर्दीत अनेक महत्वाच्या लढाई झाल्या, त्यापैकी एकही लढाई ते हरले नाहीत आणि त्यातील मास्टरपीस अशी पालखेडची लढाई स्ट्रॅटेजिक वॉरफेअरसाठी आजही अभ्यासली जाते. गाफील शत्रूवर चालून जाणे आणि तो सावध होण्याआधीच वेगवान हल्ला चढवणे ही त्यांच्या लढाईची रणनीती असायची. एखाद्या खचलेल्या शिकाऱ्याप्रमाणे ते संयम ठेवायचे. घोडदळ हे बाजीरावांचं सर्वात मोठं बलस्थान होतं. त्यांचा वेग हा त्या काळच्या मातबर शत्रूपेक्षाही दुप्पट असायचा. त्यामुळे शत्रूला बाजीराव हल्ला करणार हे माहिती होणं आणि मराठा फौज तुटून पडणं सोबतच व्हायचे. मराठेशाहीला साम्राज्यवादाची चव दाखवणारा पहिला सेनापती थोरले बाजीराव यांचा कार्यकाळ मराठ्यांचा सुवर्णकाळ मानला जातो. परंतु दुर्दैव हेच की छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि बाजीराव पेशवे हे खूपच कमी वयात स्वर्गवासी झाले. ते तिघही आणखी काही वर्ष जगले असते तर इराण इराक पर्यंत आज हिंदवी स्वराज्य पसरले असते. तर शेअर करा ही माहिती सर्वांसोबत आणि फॉलो करा Aflatooon.